सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 11 ऑगस्ट दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, आदिवासी समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, त्यांच्या हक्काचे रक्षण आणि जागरूकता वाढवण्यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न व्हायला पाहिजेत, असे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी शिवना येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. आदिवासी समाजाचे प्रगतीकरता शासन नेहमीच प्रयत्नशील आहे. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, निवास, भोजन, शिष्यवृत्ती आदी सुविधा शासनाच्या उपलब्ध करून दिल्या आहेत. या सुविधा आदिवासी समाजातील पालकांनी लाभ घेऊन आपल्या पाल्यांचं उच्च शिक्षण दिले पाहिजेत, असे देखील आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. शिवना येथील तडवी भील आदिवासी समाज विकास कल्याण महामंडळ संचलित तडवी भील आदिवासी प्राथमिक आश्रम शाळा येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. आदिवासी दिनानिमित्त आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते.
किंवा संघर्ष करत आपल्या जीवाची आहुती दिली. बिरसा मुंडा हे एक भारतीय आदिवासी स्वतंत्र सैनिक म्हणून लोकनायक, ब्रिटिशच्या काळामध्येही त्या राजवटीला त्यांनी त्या काळामध्ये लढले आपल्या सर्वांसाठी. आदिवासी हा खरं म्हणजे निसर्गाच्या विरुद्ध पाऊल न टाकता त्याचे संरक्षण करणे. आपण बघतो, आदिवासी बांधव अनेक पहाडपट्टीमध्ये, डोंगराळ भागामध्ये किंवा घन्या जंगलामध्ये राहतात, पण त्यांची जी संस्कृती आहे ती संस्कृती मूळ या देशाच्या सर्व वरिष्ठ पदापासून आपण आता पाहतोय का आपल्या देशाच्या राष्ट्रपती हा महिला आदिवासी भगिनी आहे. अनेक कलेक्टर असतील, कमिशनर असतील, SP असतील, IG असेल, DIG असेल किंवा डॉक्टर, इंजिनियर या सर्वांच्या माध्यमातून शिकल्यानंतर काय आहे, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हणजे शिक्षण घेतलेला कोणताही विद्यार्थी विद्यार्थिनी कधीही त्या समूहापासून दूर राहू शकत नाही.